नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. सोमवारच्या ट्रेडिंग सत्रात शेअर बाजार घसरणीसह बंद झालाय. निफ्टी 30.30 अंकांच्या घसरणीसह 24,320.55 अंकांवर बंद झाला, तर सेन्सेक्स 36.22 अंकांच्या घसरणीसह 79,960.38 वर बंद झाला. दिवसभरात बाजारात प्रचंड चढउतार होता. बँकिंग आणि कन्झ्युमर ड्युरेबल शेअर्समध्ये जोरदार विक्री दिसून आली. FMCG शेअर्समध्ये खरेदी दिसून आली. याशिवाय IT, ऊर्जा, इन्फ्रा आणि तेल आणि वायू क्षेत्रातील शेअर्समध्ये वाढ झाली, तर बँकिंग, वाहन, ग्राहकोपयोगी वस्तू, आरोग्य सेवा, धातू यांचे शेअर्स घसरले. सोमवारी मिडकॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समध्ये नफा बुकिंग झाली, ज्यामुळे निफ्टी मिडकॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांक खाली बंद झाले. सेन्सेक्समधील 30 शेअर्सपैकी 15 वाढीसह आणि 15 तोट्यासह बंद झाले. पीती इंजिनिअरिंग लिमिटेड. पीती इंजिनिअरिंग लिमिटेडने पात्र संस्थात्मक प्लेसमेंट म्हणजेच क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल प्लेसमेंट म्हणजेच QIP launch केला आहे. QIPची इश्यू साईज 360 कोटी रुपये, तर इश्यू किंमत 1054.25 रुपये प्रति शेअर आहे, जी क्लोज प्राईसपासून 8.93% सवलतीच्या दरात आहे. यासाठी लॉक इन कालावधी 90 दिवस ठेवण्यात आला आहे. पीती इंजिनिअरिंग लिमिटेडने सांगितले की 31 मार्च 2024 रोजी संपलेल्या तिमाहीत कंपनीचा नफा 62.48% वाढून 40.36 कोटी झाला आहे, जो मागील वर्षी याच कालावधीत 24.84 कोटी रुपये इतका होता. 31 मार्च रोजी संपलेल्या तिमाहीत कंपनीचे कामकाजातील उत्पन्न 247.50 कोटी रुपयांच्या तुलनेत 32.48% वाढून 327.88 कोटी रुपये झाले. सोमवारी कंपनीचा शेअर 1.50% घसरणीसह 1154.75 रुपयाच्या पातळीवर बंद झाला. गेल्या वर्षभरात कंपनीच्या शेअर्समध्ये 210.83% वाढ झाली. महानगर गॅस लिमिटेड. महानगर गॅस लिमिटेडने मुंबईत CNG आणि PNGच्या दरात वाढ केली आहे. CNGच्या दरात किलोमागे 1.50 रुपयांनी वाढ करण्यात आली. या वाढीनंतर CNGची किंमत 1.50 रुपयांनी वाढून 75 रुपये प्रति किलोग्रॅम झाली आहे. कंपनीने मुंबईतील देशांतर्गत PNGची किंमत 1 स्टँडर्ड क्युबिक मीटरने वाढवली आहे आणि ती आता 48 स्टँडर्ड क्युबिक मीटर केली आहे. कंपनीने आपल्या एका निवेदनात म्हटले आहे की CNG आणि देशांतर्गत PNG विभागाच्या वाढत्या प्रमाणात आणि घरगुती गॅस वाटपातील आणखी कपात करण्यासाठी MGL म्हणजेच महानगर गॅस लिमिटेड अतिरिक्त बाजारभावातील नैसर्गिक वायू म्हणजे इम्पोर्टेड LNG खरेदी करत आहे. परिणामी गॅसच्या किमतीत वाढ झाली आहे. इंद्रप्रस्थ गॅस लिमिटेड IGL. IGLने CNGच्या किमतीत वाढ केली आहे. सरकारी गॅस कंपनीने यापूर्वी डिसेंबर 2023 मध्ये CNGच्या किमतीत 1 रुपये प्रति किलोने वाढ केली होती, परंतु यावर्षी मार्चमध्ये 2.5 रुपये प्रति किलोने दर कमी केले होते. ग्लोबल इन्व्हेस्टमेंट फर्म मॉर्गन स्टॅनलीने नुकत्याच किमतीत वाढ झाल्यानंतर IGLवर ओव्हरवेट रेटिंग जारी केले आणि प्रति शेअर 575 रुपये लक्ष्य किंमत निश्चित केली आहे. सोमवारी महानगर गॅस लिमिटेडचा शेअर 1.97% घसरणीसह 1666 रुपयांच्या पातळीवर बंद झाला.
तर इंद्रप्रस्थ गॅस लिमिटेडचा शेअर 0.61 टक्क्यांच्या वाढीसह 525.50 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. VA take वॅबॅग. VA take वॅबॅगने माहिती दिली आहे की कंपनीच्या बोर्डाने वॅबॅग वॉटर सर्व्हिस SRL Romania मधील 100% स्टेक विकण्यास मान्यता दिली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 0.65 टक्क्यांच्या वाढीसह 1324.90 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये 169.07 टक्क्यांनी वाढ झाली आहे. शेअरचा 52 वीक हाय 1379 रुपये इतका आहे. पॉलिटेक्स इंडिया आणि star Finserv India limited. Reserve bank of India RBIने non banking वित्तीय कंपन्यांचे म्हणजे NBFC म्हणजेच नॉन बँकिंग फायनान्शियल कंपन्यांचे स्टार फिन्सर्व इंडिया लिमिटेड आणि पॉलिटेक्स इंडिया लिमिटेडचे परवाने रद्द केले. कर्ज देण्याच्या अनियमित पद्धतींमुळे ह्या कंपन्यांची नोंदणी प्रमाणपत्रे रद्द करण्यात आली आहेत. RailTel corporation of India. RailTel corporation of इंडियाने सोमवार 8 जुलै 2024 रोजी झालेल्या बोर्डाच्या बैठकीत इंटरिम डिव्हिडंडवर निर्णय घेतला आहे. कंपनीने प्रति शेअर 1.85 रुपये इतका इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे. यापूर्वी कंपनीने 2023मध्ये तीनदा तर 2022मध्ये दोनदा डिव्हिडंड दिला आहे. कंपनीने 3 नोव्हेंबर 2023 रोजी 1 रुपये, 24 ऑगस्ट 2023 रोजी 1.05 रुपये, फेब्रुवारी 2023 रोजी 1.5 रुपये प्रति शेअर इतका डिव्हिडंड दिला आहे. तर 22 सप्टेंबर 2022 रोजी 0.65 रुपये, जानेवारी 2022ला 1.75 रुपये प्रति शेअर इतका डिव्हिडंड दिला आहे. सोमवारी रेलटेलचा शेअर 2.51 टक्क्यांच्या वाढीसह 532.80 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. HG infra engineering share. HG infra engineering कंपनीने अल्ट्रा व्हायब्रंट सोलर एनर्जीसोबत सामंजस्य करार म्हणजे MOU केला आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 2.3 टक्क्यांनी घसरून 1688 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Torrent power limited. Torrent power limited कंपनीने ARS steels and alloy international सोबत 50 MWP सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पांसाठी करार केलाय. सोमवारी कंपनीचा शेअर 2.5 टक्क्यांनी घसरून 1471 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. पटेल इंजिनिअरिंग. बांधकाम कंपनी पटेल इंजिनिअरिंगचे शेअर सोमवारी 12 टक्क्यांनी घसरले. हे शेअर्स इंट्राडेमध्ये 60.67 रुपयांची निच्चांक पातळीवर पोहोचले. शेअर्सच्या या घसरणीमागे कंपनीच्या व्यवस्थापनातील बदल हे कारण ठरले आहे. शुक्रवारी कंपनीचे प्रमोटर आणि अध्यक्ष रुपेन पटेल यांच्या निधनानंतर पटेल इंजिनिअरिंगने रविवारी आपल्या व्यवस्थापनात बदल जाहीर केले. यानंतर सोमवारी शेअरमध्ये मोठी घसरण पाहायला मिळाली. गेल्या आर्थिक वर्षाच्या मार्च तिमाहीत पटेल इंजिनिअरिंग लिमिटेडचा एकत्रित निव्वळ नफा 78 टक्क्यांनी वाढून 140.35 कोटी रुपये झालाय. त्याच कालावधीत कंपनीचा निव्वळ नफा 78.83 कोटी रुपये होता. तर कंपनीचे उत्पन्न 11 टक्क्यांनी वाढून 1343.18 कोटी रुपये झाले, की जे मागील आर्थिक वर्षाच्या याच तिमाहीत 1205.06 कोटी रुपये इतके होते. कंपनीकडे 31 मार्च 2024 पर्यंत एकूण 18,663 कोटी रुपयांच्या ऑर्डर होत्या. Chennai petroleum corporation limited. Chennai petroleum corporation limited कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांना प्रति शेअर 55 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे.
कंपनीने डिव्हिडंडसाठी 19 जुलै 2024 ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. यापूर्वी कंपनीने 4 ऑगस्ट 2023 रोजी 27 रुपये इतका डिव्हिडंड दिला होता. चेन्नई पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडचा शेअर सोमवारी 2.66 टक्क्यांच्या वाढीसह 973 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्सच्या किमतीत 119 टक्क्यांची वाढ झाली आहे. त्याचवेळी हा शेअर 6 महिन्यात 34 टक्क्यांनी वाढला आहे. कंपनीचा 52 वीक हाय 1122.90 रुपये इतका आहे, तर 52 वीक लो 347.30 रुपये इतका आहे. मॅन इंडस्ट्रीज. लोखंड आणि पोलाद बनवणाऱ्या मॅन इंडस्ट्रीज कंपनीला एका आंतरराष्ट्रीय ग्राहकाकडून 1850 कोटी रुपयांची API line पाईपची ऑर्डर मिळाली आहे. कंपनीच्या इतिहासातील आजपर्यंतची सर्वात मोठी सिंगल ऑर्डर आहे. ऑर्डर मिळाल्याच्या बातम्यांमुळे शेअरमध्ये मोठी वाढ झाली आणि शेअर BSEवर 10.6 टक्क्यांनी वाढून 513च्या पातळीवर गेला. मॅन इंडस्ट्रीजचा शेअरचा 52 वीक हाय 513 तर 52 वीक लो 129.80 रुपये इतका आहे. कंपनीच्या शेअरमध्ये 2 आठवड्यात 28%, एका महिन्यात 38% आणि 6 महिन्यात 56% वाढ झाली आहे. 2024मध्ये शेअर 78 टक्क्यांनी वाढला असून गेल्या एका वर्षात शेअरचा परतावा 255% इतका आहे आणि गेल्या 2 वर्षात हा शेअर 530 टक्क्यांहून अधिक वाढला आहे. पॉलीकॅब इंडिया. केबल आणि वायर कंपनी पॉलीकॅब इंडियाने 2023-24 ह्या आर्थिक वर्षासाठी तिच्या गुंतवणूकदारांना प्रति शेअर 30 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. डिव्हिडंडसाठी 9 जुलै 2024 ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. कंपनीच्या म्हणण्यानुसार भागधारकांनी वार्षिक सर्वसाधारण सभेत म्हणजे AGM मध्ये डिव्हिडंडचा प्रस्ताव मंजूर केला तर बैठकीच्या तारखेपासून 30 दिवसांच्या आत डिव्हिडंड दिला जाईल. कंपनीची AGM 16 जुलै रोजी होणार आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 1.27 टक्क्यांच्या घसरणीसह 6549.80 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.